हे बघा, एवढा आपल्याला असा पीस पिठाचा गोळा घ्यायचा आहे. एवढा पाण्याचा हात असा पाण्याचा हात लावायचा आणि असं करून घ्यायचं. हे बघा, जास्त मोठे पण नाही करायचे. हे बघा, या पद्धतीनं असं. नमस्कार, Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला मिक्स पिठांचे थालीपीठ कसे बनवायचे आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाच प्रकारचे पीठ घेतलेले आहे. एक वाटी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी ज्वारीचं घेतलेलं आहे, एक वाटी मी गव्हाचं घेतलेलं आहे, एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. इथं लागणारे साहित्य, मी एक चमचा हळद पावडर घेतलेला आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे, एक चमचा हिंग पावडर घेतलेला आहे, एक प एक चमचा धना पावडर घेतलेला आहे, एक चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे आणि कोथिंबीर एकदम जास्त घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे आणि चार ते पाच मी कांदे असे या पद्धतीनं बारीक चिरून घेतलेले आहे. त्याच्यानंतर इकडे मी मिरच्या घेतलेल्या आहे, पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहे, एक चमचा जिरे घेतलेला आहे, एक चमचा ओवा घेतलेला आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आता आपल्याला मिक्सरला आबडधोबड वाटून घ्यायचे आहे. हे आता आपण मिक्सरला एकदम आबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं आबडधोबड वाटून घेतलेलं आहे. हे बघा, आता मी या वाडग्यामध्ये एकत्र करून घेत आहे हे पीठ सर्व. चाळून घेतलेलं आहे पीठ, ज्वारीचं, गव्हाचं, हे तांदळाचं पीठ आणि हे बेसन पीठ. चांगलं व्यवस्थित असं एकत्र करायचं. हे वाटलेलं वाटण आहे, हे टाकायचं आहे.
त्याच्यानंतर ही मिरची पावडर टाकते, धना पावडर टाकते, हिंग पावडर, हळद पावडर आणि हे मीठ आहे हे टाकते. त्याच्यानंतर आपल्याला हे सफेद तीळ आहे हे टाकायचे आहे. दही घेतलेलं आहे दोन चमचे, हे टाकायचं आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला हा कांदा टाकायचा आहे आणि कोथिंबीर पण टाकून द्यायची आहे. हे बघा, झालं सगळं चांगलं मिक्स झालेलं आहे. हे आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून असं मळून घ्यायचं आहे, जास्त पण पाणी टाकायचं नाही. हे बघा, अशा प्रकारे मी मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. हे बघा, व्यवस्थित मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण पाच मिनिट साईडला ठेवून देऊया. इथं मी पळपट घेतलेला आहे, त्याला रुमाल लावलेला आहे. आता आपल्याला त्याच्यावरती पाणी शिंपडायचं आहे असं. हे बघा, एवढा आपल्याला असा पेस पिठाचा गोळा घ्यायचा आहे. एवढा पाण्याचा हात असा पाण्याचा हात लावायचा आणि असं करून घ्यायचं. हे बघा, जास्त मोठे पण नाही करायचे. हे बघा, या पद्धतीनं मी असं थापून घेतलेलं आहे. आता आपल्याला मध्यभागी होल पाडायचा आहे.
इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता आपल्याला उलातणीपेक्षा ह्या कांद्याने असं तेल लावून घ्यायचं आहे. तेलामध्ये कांदा असा बुडवायचा आणि सगळीकडे तेल लागतं. तेव्हा या पद्धतीनं असं घ्यायचं करून. हे बघा, आता असं हळूच काढून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं असं टाकलेलं आहे मी. आता आपण याच्यावरती थोडं थोडं तेल टाकूया होलमध्ये, म्हणजे सगळीकडे चांगलं व्यवस्थित भाजेल. दोन मिनिट चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, एक साईडने चांगलं भाजलेलं आहे. आता आपण दुसरी पण साईड चांगली भाजून घेऊया. हे बघा, छान झालेलं आहे. हे बघा, दोन्ही साईडने चांगले भाजून झालेले आहे. हे बघा, आता आपण सर्व थालीपीठ याच पद्धतीनं बनवून घेऊया. हे बघा, आपले थालीपीठ बनवून झालेले आहे. तुम्ही पण बनवून बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि हे थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर किंवा लोणच्याबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर पण खाऊ शकता, एकदम छान लागतं. आणि तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडलाच तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.